एका भाऊने आपल्याला कमेंट केली होती की ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांना घरचा चारा चालतो की नाही आणि मी कोणत्या पद्धतीचा त्यांना चारा देत असतो या त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता चारा तर भरपूर प्रमाणात ह्यांना कोणत्याही प्रकारचा दिला तर खात असतात, असं काही नाही आहे, बरोबर. आता बरेच लोक असं म्हणतात की भाऊ तुम्ही मोकळी हिंडवता, दीपावलीपासून हिंडवायला नाही पाहिजेत किंवा जसं की हिरवा चारा दिला पाहिजे, तुम्ही कुसावरती हिंडवता किंवा मोकळी हिंडवतो. तर बरोबर आहे तुमचं सर्व, मला मान्यही आहे. पण विषय काय आहे माहिती आहे का, मी ह्यांना सकाळचा हिरवा चारा देत असतोय आणि संध्याकाळी पण हिरवा चारा ह्यांना देत असतो या, बरोबर. आता जो मधला दिवसाचा टाईम असतोय त्या टायमामध्ये मला टाईम भेटला तर मी मोकळी सोडतो, नाही तर शक्यतो सोडत नाही, मग ते घरीच बंदिस्तमध्ये असतात, बरोबर. पण माझं म्हणजे जसं की शरीर असं आहे की मला असं उन्हाचं वगैरे बसू वाटतच नाही, म्हणजे असं जाणवत नाही की ऊन लागते किंवा थंडी आहे किंवा आता नको सोडायला, सकाळची वैरण चारलेली आहे. खाली टाईम असला, रिकामा टाईम असला म्हणजे काही काम नाही, घरी पण काही काम नाही आहे, तर मग असं मोकळी सोडायची, रानामध्ये येऊन बसायचं, असं हिंडायचं, बरोबर. म्हणजे एक शरीराला एक एका प्रकारची सवय आहे आणि कष्ट करायची हिंमतही आहे, बरोबर. आणि एक नाद म्हणतात ना, तो रक्तामध्येच असला पाहिजे, एक माणसाची मन आहे, बरोबर, जुनी माणसं म्हणतात. तर तेही पद्धत कुठं ना कुठं माझ्या शरीरामध्ये आढळून येते. त्यामुळं मी कसं आहे माहिती आहे का, आता शक्यतो ओला चारा नाही, कुठं तर वगाडीनं वगैरे तुम्हाला दिसत असेल थोडाफार असा ओला चारा आहे, पण शक्यतो सुका चारा हा जास्त प्रमाणात आढळतो. आता मी ह्यांना कशा पद्धतीने चारा देतो, तर आता सुरूला काय करतो, शक्यतो हिरवा चारा देण्याचा प्रयत्न करत असतो. तर जास्त प्रमाणात माझ्यापाशी एक गिनीगोल आहे, जवळपास अर्धा एकर आहे, कारण का घरी काही जरशा पण आहेत, तर त्या जरशांना पण लागत असते, काही म्हशी आहेत तर त्या म्हशीलाही लागत असते, बरोबर. आणि त्याचबरोबर जसं की आपल्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांनाही लागत असते, किंवा त्यांची जी पिल्लं घरी असतात म्हणजे कोकरी म्हणा किंवा करडं म्हणा, बरोबर, तर त्यांनाही कुठं ना कुठं चारा लागत असतो ओला. तर त्याचप्रमाणे आपल्याकडे जास्त प्रमाणात गिनीगोल आहे, तर त्या गिनीगोलची कुट्टी कटरने केली जाते आणि ती कुट्टी ह्या शेळ्या मेंढ्यांना मी ठेवत असतोय संध्याकाळच्या. आता दिवसभर कसं जास्त प्रमाणात ह्यांना सुका चारा अडवून येतो ना, असं वगाटीला वगैरे कुठं ना कुठं असं बोंदाड वगैरे असते, त्यामुळं काही एवढं म्हणजे काही नाही असं म्हणजे घरचा चारा द्यावा अशीच काही परिस्थिती ह्यांना आडत नाही, बरोबर. आता तुम्हाला काय असते त्याचप्रमाणे आता जसं की ऊस तुटून गेलेला आहेत, बरोबर, ऊस तोड चालू आहे आता, बरोबर. तर ऊस तुटून जे गेलेले आहेत तर ऊसाभोवताली जसं यलतार असतं, गवत असतं बांधायकडनं, बरोबर. तर जसं की बाबळीची झाडं असतात किंवा लिंबाची झाडं असतात, शेवरी असते, शुभाबळ असते. आता मोठी मोठी मालकं असतात तर त्यांच्या घरी शेळ्या मेंढ्या वगैरे नसतात, तर ते काय म्हणतात, हे लिंबार वगैरे घरनं कोयता आणून देतात, कुऱ्हाड आणून देतात आणि म्हणतात हे तोडून टाका.
बरोबर. आणि हिंडवा पण फक्त एकच असते, कुठं आंब्याची झाडं वगैरे, कुठं पेरूची झाडं, चकूची वगैरे असेल तर त्यांनाच फक्त लक्ष ठेवावं लागतं. त्यामुळं मी अशा जागेला व्हिडिओ बनवत नाही, शक्यतो असं पटांगणाला वगैरे असल्यावर व्हिडिओ बनवतो. तुमचा कसा गैरसमज होतो की भाऊ रोज एकाच रानावर हिंडवतोय किंवा वेगवेगळ्या रानावर दिसतंय, कारण का एका रानावर तर नाही, जवळजवळ माझ्यापाशी भरपूर प्रमाणात रान असल्यामुळं मला रानाची कोणत्याही प्रकारची कमी आढळत नाही, बरोबर. पण बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की भाऊ कुसळ आहे असं काही, तर हे ह्या कुसळामध्ये पण तुम्हाला वरून निक कुसळ दिसतं, पण त्याआधी खाली जे आहे ते बारीक बारीक असं हिरवा चारा असतो या. आणि तसं तर आता चालूला एकच वैरण आपण देत आहे, म्हणजे तो आहे गिनीगोल, बरोबर. गिनीगोलची वैरण जशी की मी तुम्हाला सांगितली. तर दुसरी वैरण जशी की आता संक्रांतीच्या पुढं आपली चालू होते, जसं की गाजर. संक्रांतीला गाजर उपसा येतात आणि किती जरी गाजराला दर असला तरी आम्ही गाजर वगैरे काही बाजारामध्ये विक्री करत नाही, बरोबर. तर त्या ज्वारीमध्येच एक एकर ज्वारी आहे, बरोबर, केलेली, तर त्या ज्वारीमध्ये गाजरं आहे, तर ते गाजरं आता जसं की मग एका महिन्यानं म्हणजे कंटिन्यू संक्रांतीपासून ते गाजरं पण मेंढ्यांना जसं की बारीक बारीक त्याचे तुकडे करून कॅरेटमध्ये, जसं की माळव्याचं कॅरेट असतात, बरोबर, तर त्या कॅरेटमध्ये ठेवलं जातं आणि ते मेंढ्या एकदम चांगल्या पद्धतीने असे खात असतात आणि ते कंदार अन्न असते, त्यामुळं काही कोणत्याही प्रकारची अडचण वगैरे आढळत नाही, बरोबर. आता जसं की गाजराचं जर असे आरा म्हणजे संपत आल्यानंतर जसं की ज्वारीची वैरण हे जी हिरवी असते ती चालू होते म्हणजे, बरोबर. आता तुम्ही म्हणसाल ह्यांना एक म्हणजे एकच तुम्ही कसं काय देता, तर ह्यांना काय बदलू बदलून देण्याची काही गरज पडत नाही, कारण का रानात भरपूर प्रमाणात ह्यांना वेगवेगळ्या कितीतरी शंभर दीडशे प्रकारचा ह्या चारा खात असतील, जसं की झाडपाला वगैरे म्हणा किंवा गवत वगैरे प्रत्येक असं वेगवेगळं ह्यांना सापडत असते, त्यामुळं असं काही नाही आढळत. आणि ह्यांना असं काही नाही की तुमच्यात जरी बंदिस्त तुम्ही ठेवले असतील तरी वेगवेगळा चारा पाहिजे अशातलाही काही विषय नाही. दिवसाचा दोन प्रकारचा जरी चारा असेल, एक हिरवा चारा कोणत्याही प्रकारचा द्या आणि एक सुका चारा कोणत्याही प्रकारचा द्या, दोन प्रकारचा चारा जर तुम्ही व्यवस्थितपणे दिवसाचा देत असला तरी ह्या शेळ्या मेंढ्या बंदिस्ती व्यवस्थितपणे राहतात. आता ह्यांना द्यायचं म्हटलं तर बऱ्याच काही वैरणी ह्यांना चालतात, पण माझ्याकडे तसं काही नाही आहे. जसं की ज्वारीची वैरण संपत आल्यानंतर माझ्याकडे ऊस आहे, परत ऊस मी कटरनं कट करून असं म्हणजे डबल पान लावून असं अगदी मेव्यासारखं असं बारीक करून मी त्या शेळ्या मेंढ्यांना देत असतो. म्हणजे जसं की सुरूला आपण सांगितलं, जसं की आता गिनीगोल घालत आहे, बरोबर. जसं की गिनीगोल संघ जसं की आपण काय आता गाजरं चालू होतात आणि गाजरं झाल्यानंतर ज्वारीची वैरण चालू होती आणि ज्वारीची वैरण झाल्यानंतर जसं की आपलं ऊस चालू होतो, बरोबर. त्याचबरोबर असं जसं की रानामध्ये काही शेवऱ्या आहेत किंवा शिवबाबळी आहेत, पिपरणीचा पाला आहे, असं प्रत्येक जसं की बाबळी वगैरे ह्याचाही पाला ह्यासोबत खात असतात म्हणजे, बरोबर.
तर म्हणजे अशा प्रकारे ह्यांचं हे असते, असं तुम्ही समजू नका की. आणि माझं मत सांगण्यात तात्पर्य एकच, आता वैरण काय काय खाऊ शकतात, तर जसं की मका खाऊ शकतात, ज्वारी खाऊ शकतात, होंडी खाऊ शकतात. जसं की तुम्ही कोणत्याही प्रकारचा चारा दिला तर ते खाऊ शकतात, बरोबर. असं काही नाही की मेंढ्या खात नाहीत किंवा शेळ्या खात नाहीत, अशातला भाग नाही. आणि तुम्हाला असं नाही की वेगवेगळ्या प्रकारचं भरपूर प्रमाणात चारा पाहिजे असंही काही राहत नाही या व्यवसायात, बरोबर. तुम्हाला दोन प्रकारचा चारा म्हणजे एकच सांगतो, तुम्ही हिरवा चारा कोणत्याही पद्धतीचा द्या, जसं की मका द्या, ज्वारी द्या किंवा कोणत्याही प्रकारचा चारा हिरवा द्या. आणि जसं की एक सुका चारा तुमच्या ह्यानं कोणताही द्या, मग भुसा द्या वगैरे कोणतंही दिलं तरी चालून जातं, बरोबर. अशा पद्धतीने केलं तरी चालतं. तर ह्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारचं म्हणजे आता कसं काही विशेष असं मी ह्यांना काही घालत नाही आहे काय, त्यामुळं काही तुम्हाला वाढीव चाडीव सांगायची माझी काही गरज पण पडत नाही. आता बऱ्याच जणांनी मला कमेंट केल्या आहे की भाऊ वाळला आहे, ओला आहे. मित्रांनो तुम्हाला एक खरी परिस्थिती सांगतो, हे तुम्हाला वाटतंय नाही की वाळला आहे किंवा ओला चारा आहे, काय खातात हे, हे गवत खाण्यासारखं आहे का, तसं काही ह्या शेळ्या मेंढ्यामध्ये राहत नाही. आता आमचा समाज एकतर धनगर आहे आणि आमच्यात असं मानलं जातं की आमच्यात जे घोंगडं असते या, बरोबर, तुम्हाला माहीत असेल काळं एक घोंगडं असते मेंढराच्या लोकरीपासून बनवलेलं, बरोबर. तर ते घोंगडं जर असं जमिनीवर वल्लं आणि त्या घोंगड्याला जर असं निकं म्हणजे वाळलेलं गवत जर चिकटून आलं तरी मेंढ्यांची पोटं भरतात असं पहिल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि तशी खरी परिस्थिती आहे. जर मेंढ्या तुम्ही असं पडकामध्ये रानात लावलं आणि काट्याचं गवत वगैरे जर असेल वाळलेलं तर मेंढ्या काडी काडी गोळा करून खातात. तुम्हाला जर वाटणार ह्यामध्ये गवतच नाही की दगडं दिसतात काय खातात मेंढ्या, पण मेंढ्या त्यातलं बारीक बारीक जे काडे असतात ना ते सहित असं जिबीला असं जीभ असं भुईला असं टाकून असं चिटकून चिटकून काढून ते गोळा करून खात असतात. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे ह्यांचं हे होतं. असं काही नाही आहे की चारा हा चांगलाच पाहिजे, काही दिवस सगळे सारखं राहत नसतात मित्रांनो. कारण का पावसाळ्याचे दिवस तुम्हाला व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांनी बघितलं हे असतील, कारण का पावसाळ्यामध्ये चांगले दिवस असतात तर उन्हाळ्यामध्ये तशा प्रकारचं दिवस राहत नाहीत, बरोबर. पावसाळ्यामध्ये सांभाळण्याची तयारी वेगळी असते तर उन्हाळ्यामध्ये सांभाळायची तयारी वेगळी असते, बरोबर. म्हणजे काळ बदलत असतो, काळानुसार आपण पण बदलण्याची गरज असते मित्रांनो, बरोबर. आता कसं माहिती आहे का, ह्यामध्ये तुम्ही म्हणचाल व्हिडिओ व्यवस्थित आला नाही, काही जागेला प्राणी दिसत नाही तर काय जागेला दिसतात, बरोबर. तर काय होतं की लांडग्याचा आता मागाशी एका पंधरा वीस मिनटापूर्वी व्हिडिओ चालू करायच्या आधीच लांडगं मला दिसलेलं आणि आपलं एक बोकड धरलेलं, त्याच्या कानाला लागलं आहे दात एक, बरोबर. तर त्यामुळं मी कुठं ना कुठं तरी म्हणजे व्हिडिओमध्ये जराशी हे होतं आहे, कारण शक्यतो मी व्हिडिओमध्ये बघतच नाही, मोबाईल असा धरला आहे आणि बोलत बोलत सर्व लक्ष माझं प्राण्यावरतीच आहे म्हणजे, बरोबर. तर समजून चला म्हणजे मित्रांनो, कारण का प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थितपणे करावं लागतं, बरोबर.
आता ह्याचं काय आहे माहिती आहे का तुम्हाला? हो का, आता काही दिवसानं माझाही जो खांड दिसतोय म्हणजे जे प्राणी दिसतात तर ते टोटली बंदिस्त होणार आहेत. तुम्ही म्हणसाल दिवसातून सकाळ संध्याकाळ एक तासभर तर सोडेन, पण असं काही दिवसानं होणार आहे की जवळजवळ म्हणजे चोवीस तास बंदिस्त राहणार. कधी तर महिन्यातनं दोन महिन्यातनं कधी तर म्हणजे शनिवार रविवारचा एखादा दिवस सोडली तर सोडली असं होईल. पण चारा हा प्रत्येक लेवलचा असा दिला जाणार आहे. कारण का येत्या काही दिवसात आपलं चाललेलं आहे मेहनतीला एक ट्रॅक्टर बारीक घ्यायचा आणि ट्रॅक्टर घेऊन वैयक्तिक स्वतः वैरण्या फेरबदल करून टाकायच्या घरी रानात आणि वैरणीच्या पाठीमागं वैरण टाकून त्यांना भरपूर प्रमाणात चारा द्यायचा किंवा मुरघास वगैरे करून ठेवायचा आणि चांगल्या पद्धतीने ह्यांचं संगोपन करायचं. आता मी जवळ आसपास माझं मेंढ्या करायचं नियोजन आहे आणि जवळ आसपास एक पन्नास ते साठ मेंढ्या मी बंदिस्त करण्याचं नियोजन आपलं आहे. आता आपल्या कुठंतरी वीस पंचवीस मेंढ्या होतील, बरोबर. तर म्हणजे काही अडचण येत नाही आता आणि एवढा विचार करण्यासारखं काही नाही. आलीच तुम्हाला काही अडचण, तुम्ही केलं के केलेलं आहे शेळ्या मेंढ्या की एक असो दोन असो किंवा चार दहा असो किंवा माझ्यापेक्षा जास्तही असतील तुमच्यापाशी, बरोबर. तर जसं की माझ्यापाशी पण त्या काही दिवसामध्ये जास्त होणार आहेत. तुम्हाला कोणत्याही अडचण वाटली, जसं की आजारामध्ये अडचण वाटली किंवा लसीकरणाबद्दल अडचण वाटली तर मला सरळ सरळ तुम्ही कमेंट करा, पण वाईट कमेंट करत जाऊ नका मित्रांनो. कुठं ना कुठं हा मी मानतो हा माझ्यापेक्षा तुम्हाला काही ना काहीतरी अनुभव असेल किंवा नॉलेज असेल तुम्हालाही, पण तुमचं नॉलेज मला सांगा, माझं नॉलेज मी तुम्हाला सांगतो, बरोबर. तर अशा पद्धतीने म्हणजे हे झालं पाहिजे. आता सत्य परिस्थितीवर मी सांगत असतो. कालच मी एक व्हिडिओ बनवला, उत्पन्न एवढं एवढं भेटतं, तसं नसतं भाऊ. कसं असतं माहिती आहे का, उत्पन्न मी दहा हजार रुपयाला पिल्लू सांगितलं म्हणजे मी तुम्हाला कमीत कमी नऊ दहा हजार रुपयाला पिल्लू विकायला सांगतो. तसं जर कमीत कमी म्हटलं तर तुमचे सात साडेसात हजार रुपयाच्या कमी तर पिल्लू जात नाही आहे बाजारात, बरोबर. पण मी काय म्हणतो की ठीक आहे सगळं बरोबर आहे, पण ह्या सगळ्या गोष्टीला कुठं ना कुठं तरी तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. आता मी माझं जी कोकरं असते ती जवळजवळ आसपास मी किलोवरती विकतो, मी व्यापाऱ्यांना किंवा बाजारामध्ये विकत नाही, बरोबर. आणि जवळ आसपास चौदा ते पंधरा साडेपंधरा हजार रुपयेपर्यंत किलोवरती मी कोकरू विकत असतो. या ज्यांना त्या किलोवरती विकणाऱ्या व्यापाऱ्यांचे किंवा घेणाऱ्या व्यापाऱ्यांचे नंबर पाहिजेत म्हणजे, बरोबर, किलोवरती जे घेत असतात, बरोबर, तुम्हाला त्यांना किलोवरती विकायचे असतील तर अशा व्यापाऱ्यांचे नंबर पाहिजे असतील तर सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जॉईन म्हणून ऑप्शन येत असेल तर तिथं क्लिक करून तुम्ही आतमध्ये जॉईन होऊ शकता. तर आतमध्ये बऱ्याच काही व्यापाऱ्यांचे नंबर तुम्हाला भेटून जातील. आता ऑलरेडी जवळजवळ तीस पस्तीस व्यापाऱ्यांचे नंबर आहेत आणि हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत आणखी एक तीस पस्तीस व्यापाऱ्यांचे नंबर आलेले असतील त्यातमध्ये, बरोबर. तर म्हणजे जवळजवळ सत्तर ऐंशी व्यापाऱ्यांचे नंबर भेटून जातात. त्यांच्यासंग व्यवस्थितपणे तुम्ही बोलणं करून व्यवहार त्यांच्यासंग तुम्ही करू शकता. हे बाहेरचे व्यापारी असतात आणि हे किलोवरती घेतात आणि किलोवरती घेतल्यानंतर बराच काही तुमचा त्यामध्ये फायदाही होत असतो या, बरोबर. आता मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.